या मम्मी. तर पप्पा आमचं लाकड तिथं काढाल्यात, बघा कसं काढत्यात. नो ही सीताबाई, सीताबाई स्माईल.
नाही.
हे पप्पा आमचं इथं लाकडं बंडे आलेला आहे बघा जाग्यावर. तर याचं चालू तर लाकडं ठेवावं लागतात मित्रांनो, असं व्हिडिओ काढायला लागतात. तर सीताबाई एक लाईक करा सांगा.
हा, काय करू?
तर पप्पा आमचं इथं लाकडं काढायला मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्ही अशी कामं करता काय पाठवते.
फोन दिलाय तरी अजून माझ्या ह्याच्यात हायच.
तर मम्मी मला कावाला आल्या मित्रांनो, कारण तिच्या फोनमध्ये मी व्हिडिओ करालोय.
हा हा, एवढंच देऊन सगळं तुमची मन समाधान.
काय हा फोन दिलाय मला, पण कसा आहे जरा क्लिअरिटी पाहिजे का नको. आता हे आपल्याला भांडे ठेवायचे मागे तिकडे मित्रांनो. काय आज आहे ITचा पेपर माझा आणि अभ्यास काय झालेला नाही, हे नुसतं फोन घेऊन बसतोय, काय करायचं सांगा. तर ठेवूया भांडे आणि आता आंघोळ करणार, मस्त फ्रेश होणार, कॉलेजला आवरणार, जाणार. विषय संपला. मी म्हणते देवपूजा करायला लागत्या. 9 वाजल्यात मित्रांनो. तर फायनली गायज तयार झालेलो आहे आज कॉलेजला जायसाठी. जाऊया. आज खायला काय केले बघूया मम्मीनं. तर हे बघा तयार झाले मस्तपैकी. Let's go. तर कॉलेजला आज आपला शेवटा पेपर आहे प्रीमियम 1 मधला. तर नाश्त्यामध्ये काय बघूया आपण. तर दिसतंय केले आज आपल्याला खायला पाहिजे भात आणि आमटी खायला लागणार आहे. तर तेच खाऊन जायचं आज. तर पाणी आल्याला इथं दिसतंय, नळाला पाणी आले, पाणी आलंय गाईज, पाणी आलेलं आहे. तर पाणी येऊन दे हे सारखं. तर हा माझा पहिल्यांदा आयुष्यातला पहिला vlog आहे जो मी लॉंग व्हिडिओ करत आहे. तर प्लीज Support करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून जा. आपलं यूट्यूब चॅनल नवीन आहे तर thank you. म्हणजे कंटिन्यू करा व्हिडिओ तुम्ही पुढे. गाईज कॉलेज करून आलेलो आत्ता जस्ट आणि बघू शकताय पप्पांनी तर लाकडाची मुळे आणून ठेवले, गाडी पण आपली पार्किंगमध्ये आहे. तर थेट घरात जाऊया. बंडा ए बंडा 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 आमचा कसा करतोय बघा बघा. चला मागं जाऊया.
आणि पप्पांनी इथं सालपापड्या केलेल्या आहेत, सालपापड्या. पप्पा लाकूड तोडाल्या मित्रांनो. बंडो बंड्या बंड्या लय बंड्या बंडा. चॅनल आहे फायनल मित्रांनो. चहा पिऊन घेऊया. चाय घ्यायचा मित्रांनो. आता 5 वाजल्यात, 5 वाजता चहा आमचा. आता याच्यात खायला गाणं आहे, नुसता चहा प्याचा विषय संपवायचा मित्रांनो, कार्टून बघत. तर श्रेयश आलेला आहे शाळेत, आत्ता झालाय. हाय कर श्रेयश, आपला छोटा भाऊच आहे समजा.
हाय.
तर खूप चांगला आहे बाबा, प्लीज सपोर्ट करा आपल्या व्हिडिओ मित्रांनो. सुरुवात आहे आत्ताच. तर श्रेयश आवरून दिला ना नो, मग गॅदरिंग दिन कधी?
येते की गॅदरिंग त्या 17-18ला आहे.
हा बाबांना आता गॅदरिंग मध्ये भाग घेतलाय.
17-18ला.
कुठलं गाणं आहे जरा झलक दाखवा की.
युगात मांडली.
तर गाईज गाणं लावून आपण परफेक्ट उद्याच्या ब्लॉग मध्ये बघूया. तर उद्या डान्स करणार ना व्यवस्थित?
हो, उद्या व्यवस्थित.
हा खरोखर प्रॉमिस?
प्रॉमिस.
प्रॉमिस केले मित्रांनो. तर जायचं, चला. कुठं जायचं आहे? तर पप्पा म्हणलं सोमवारपेठेत जायचं आहे, तर जाऊया. श्रेयसवर बस आलोच. हा बसणार ना,
हा, ठीक आहे. मम्मी केली तुम्हाला?
जा ना पप्पा. तर
हा, ठेवलं मग.
त्यांच्याच घराचे. हे सत्यजित बघा कसा नाही उलटा झाला. सत्यजित कसा गारटला बघणार आहे का? हे बघा सत्यजित, थंडी वाजाल्या. ये बघा, यो गारटत नाही, यो 12 महिने ठणठणे. युगच मांडली डान्स डान्स. हा हा हा, कसं कसं हुई करतोय.
हुई, हा हा हा.
हसला बघा, हसला बघा, अग थरथरत हसला. सत्यजित लाईक करायला लाव, एक लाईक करा म्हणा, एक लाईक करा.
एक लाईक करा.
करू लाईक, मी करू लाईक.
हे बघा पप्पा आमचं हे आताच गेलं. काय मित्रांनो, सत्यजित एक लाईक करायला, सबस्क्राईब करा म्हणा.
एक लाईक, एक सबस्क्राईब.